भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 14 ऑगस्ट 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
अरे मला 700 रुपये मार्केट भेटले चांगल्या मालाला.
आर्यमान आणि साऊ?
अरे मान.
साऊला 650.
650.
मेघदूत?
मेघदूत 700 750.
700 750 पर्यंत आहे.
बाजार थोडे कमी झाले आज, काय कशामुळे?
आता थोडी जरा
उद्या 15 ऑगस्ट वगैरे, गोकुळाष्टमी, त्यामुळे.
अच्छा अच्छा. तुम्ही कुठून आले?
मी जारकरवाडीवरून आलोय.
जारकरवाडी. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो 2 एकर आहे.
आज किती घेऊन आले?
आज 120.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. तोडा कितवा?
पाचवा.
आतापर्यंत क्रेट किती गेले?
700 800.
अजून किती निघतील?
अजून 200-300.
200-300. यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीजन चांगला होता, पण बाजारभाव कमी जास्त होतो आणि गळीत त्या पहिल्यासारखं गळीत राहिलं नाही बागांना.
अच्छा, गळीत नाही त्याच्यामुळे बाजार जास्त मिळून फायदा नाही.
हो.
भाऊ तुम्ही काय सांगाल, बाजारांचे चढ उतार होतोय?
हो, बऱ्याच प्रमाणात चढ उतार आहे. जसं मागच्या वर्षी पाहिलं त्या प्रमाणात या वर्षी थोडा बाजारभावामध्ये चढ उतार आहे. आणि यंदाच्या वर्षी पाऊस थोडा लवकर आल्यामुळे थोडा मालाचे पण लागटी लेट झाल्या आणि थोडंफार प्रमाणात नुकसान आहे.
तर टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
तसं करपा आहे, भुरी आहे, डावणी आहे, काळा टीक आहे, दांडी करपा येतो, त्याच्यामुळे थोडा मालाला प्रमाण येतं.
काय ठीक आहे.
परत पांढरे मासे आहे.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला आता सूचनाबद्दल काहीच नाही.
बरं, आडतदारांबद्दल काय तक्रार?
नाही, अजिबात काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. जे मार्केट सकाळी 7ला सुरू होतं, काय ते वेळ योग्य का बदलायला पाहिजे?
हा, वेळेमध्ये थोडा चेंजेस केला पाहिजे.
काय केलं पाहिजे?
मार्केट थोडं दुपारपर्यंत थोडं चालू पाहिजे, थोडं अजून पाहिजे.
दुपारपर्यंत चालू ठेवलं. दादा नमस्कार. काय तुमच्या काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, मार्केट कमिटीचं काम एकदम व्यवस्थित आहे आणि टायमिंग पण बरोबर आहे.
आडतदारांचं काम
आडतदारांचं पण काम एकदम व्यवस्थित आहे.
टायमिंग पण चांगलं आहे.
टायमिंग पण चांगली आहे.
बाजार जो चढ उतार होतोय त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसतो. टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
टोमॅटोला म्हणजे आता बघा टिपका, काळा टिपका येतो, म्हणजे late blight, early blight, downy वगैरे जरा जास्त पाऊस झाल्यामुळे ना, आणि आता पाऊस उघडल्यामुळे जरा थोडं जरा टिपका वाढलेला आहे टोमॅटोमध्ये. तसं पण माल पण चांगला येतो जरा आपल्या मार्केटला, नारायणगाव मार्केटला.
तिरंगा वगैरे आहे का?
नाही, तिरंग्याचं प्रमाण कमी आहे आमच्याकडे तरी.
कमी झाले, म्हणजे काळ डाग जास्त आहे.
हो हो, जास्त पाऊस असल्यामुळं.
उत्पादन अच्छा अच्छा. सध्या तर पावसाने उघडीप दिली, त्याचा काय फायदा?
हो, त्याचा फायदा म्हणजे मालाला चकाकी वाढलेली, माल एकदम क्वालिटी येऊ लागली नारायणगाव मार्केटला.
अच्छा, जे मार्केटची वेळ सकाळी जी आहे लवकर 7 वाजता, त्याचा शेतकऱ्यांना फायदा तोटा काय?
हो हो, नाही ठीक आहे ना. आता म्हणजे कसं तसं एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण चांगलं आहे, म्हणजे मार्केटची वेळ पण चांगली आहे.
वेळ चांगली आहे.
हो.
माल.
हो. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता जो आपल्याकडे अहिल्यानगर त्या भागातला जो माल येतो तो माल एक नंबर असतो असं आडतदार पण सांगतायत, तुम्ही काय सांगाल?
पण शेठ आम्हाला असं म्हणायचं आहे काय ना, आमचा जुन्नर तालुक्याचा माल पण काही कमी नाही. तुम्ही आता बघताय म्हणजे त्या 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 मालाच्या तोडीस तोड आहे आमचा माल.
माल पहा तुम्ही, त्या मालाच्या तोडीस तोड माल आहे. सोनं आहे शेठ, सोनं आहे, सोनं.
म्हणजे जुन्नर तालुका पण काही शेट कमी नाही. जरी आमच्याकडे जरी पाऊस जरी जास्त असला तरी पण आमचे जे शेतकरी जुन्नर तालुक्याचे ते कुठे कमी पडते नाहीत, आम्हाला असं सांगायचं तुम्हाला.
कमी नाही मालाला.
अनेक वेळा चर्चा अशी होते की बाबा बाहेरचे शेतकरी इथं आल्यामुळं बाजारभावाला फटका बसतो,
नाही असं काय आता बाजार खुली मार्ग खुली बाजारपेठ आहे. उलट बाहेरचे शेतकरी आले तरी व्यापाऱ्याला माल पण भेटतो तेवढ्या प्रमाणात. त्याच्याबद्दल आमचे काही हे नाही, अपवाद नाही आमचा काही.
म्हणजे बाहेरचे शेतकरी आले पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे बाजारभाव काय मिळतोय ते.
हो आले पाहिजे. हो, बाहेरचे शेतकरी येतात म्हणून इथे व्यापारी टिकून राहतात. आमचं काय याच्याबद्दल काय अपवाद नाही आमचा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
येण्यात
येणेरे. कुठली व्हरायटी लागवड आपली?
वराठी आर्यमान.
आर्यमान. किती लागवड आहे?
2.5 एकर.
सुरू होऊन किती दिवस झाले?
कमीत कमी आता 3 महिने होऊन गेले.
आता कितवा तोडा आहे?
आता 16वा तोडा आहे.
यंदा सीझन कसं गेलं?
एक नंबर गेला.
एक नंबर गेलं. खर्च किती आला टोमॅटोला
खर्च 1.5 लाख रुपये, 1.5 ते 2 लाख रुपये.
आणि पैसे किती झाले?
पैसे 4 लाख रुपये आले.
अच्छा, म्हणजे टोमॅटोचं सीझन यंदा फायद्याचं झालं.
फायद्याचं झालं.
नारायणगावच्या मार्केटमध्ये खूप लांबवरून टोमॅटो विक्रीला येत आहेत. अनेकदा शेतकरी असं म्हणतायत की बाहेरचा माल आल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना फटका बसतो.
तसं काही वाटत नाही आता सध्या.
बरं, मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काहीच नाही, का व्यवस्थित चाललंय त्यांचं.
इथले आडतदार व्यापारी यांना काय सूचना किंवा काय चुकतंय का?
काहीच नाही, व्यवस्थित चाललंय.
काय? भाऊ नमस्कार. आज 14 ऑगस्ट 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो आज एक नंबर 700 रुपयापर्यंत गेले. 700-800 क्वचित एका रुपये गेले. तसं मेघदूत.
कुठली व्हरायटी होती? मेघदूत.
हो.
आर्यमानला काय बाजारभाव आहे?
आर्यमान 500, 600, 650.
साऊ?
साहू सुपर आहे 650पर्यंत.
तुम्ही कुठून आले?
आम्ही मलठणवरून आलो.
अच्छा, मलठणवरून आले.
हो.
काय किती लागवड आहे तुमची?
लागवड आता एक एक एकर आहे आमच्या दोघांची.
कितवा तोडा आहे?
आता दुसरे तिसरे थोडं चालू आहे.
नवीन काही लागवड वगैरे?
नवीन लागवड आहे ना.
यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन म्हणजे काय झालं, प्लॉटला सेटिंग कमी आहे चालू वर्षी.
फळधारणा कमी.
हो, फळधारणा कमी.
बरं, काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
काही सुचलं नाही, व्यवस्थित सगळं कामकाज व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही.
व्यापारी आडतदार यांच्याबद्दल काय सूचना?
काहीच नाही, सगळं चांगलं कामकाज आहे, सगळे म्हणजे सहकार्य करतात, सगळं व्यवस्थित आहे.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
मलठण.
मलठण.
हा.
आपली कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत.
हा.
किती लागवड आहे?
3 एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एक लाख 1.25 लाख रुपये खर्च येतो.
अच्छा, एवढा खर्च येतो. काय सूचना?
काय नाही, आता इथं आवक जास्त होती ना, गिऱ्हाईक कमी, घेणारी कमी झाली आणि माल जास्त येतो.
अच्छा, आवक जास्त आहे.
व्यापारी कमी झाले.
हा,
असे व्यापारी वाढले पाहिजे.
ते व्यापारी वाढायला पाहिजे. मागल्या हप्त्यात व्यापारी वाढले होते तेव्हा मालाचं बरं होतं, पण आता 2-3 दिवसापासून
यंदाच्या वर्षी म्हणजे मे महिन्यात पाऊस पडला, त्याचा फटका शेतकऱ्यांना खूप बसला.
हा
हो,
काय तुमच्या ज्या भागात जे टोमॅटो आहेत कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव झाला?
आळे जास्त आहेत,
काळा टिपका आहे, आळी आहे, काळा टिपका जादा आहे, आळी जादा आहे, सेटिंग कमी आहे चालू वर्षी,
अशा काळा टिपका, आळी आहे,
सेटिंग कमी.
फळधारणा कमी.
फळधारणा कमी आहे.
भाऊ तुम्ही कुठून आले?
पारनेर.
पारनेर.
हा.
आपली कुठली व्हरायटी आणली?
आर्यमान.
आर्यमान.
हा.
आज काय भाव विक्री झाली?
3-4 रुपये.
3-4 रुपये किलो,
नाही नाही, 400 रुपयापर्यंत कॅरेट.
400 रुपयापर्यंत क्रेट, 22 किलोचं.
हा हा.
काय मार्केटला काय सूचना?
मार्केटचं काय वाईट परिस्थिती आहे सध्या.
काय वाईट म्हणजे काय?
मग आवक ज्यादा आणि गिऱ्हाईक कमी.
हा.
अच्छा, आवक जास्त. आता इथले स्थानिक शेतकरी असं म्हणतात की बाबा बाहेरचा जास्त माल आल्यामुळे इथल्या मालाला विक्रीवर परिणाम होतो.
आता बाहेर मार्केट म्हणलं माल येणारच ना कुठूनही बी.
माल कुठून पण येणार.
हो.
बाकी आडतदारांना काय सूचना?
त्यांची काय चुकी आहे आता, पुढं नाही व्यापारी घेत म्हणल्यावर.
अच्छा, व्यापारी पुढे घेत नाही म्हणजे त्याच्यामुळे बाजारभाव डाऊन होतो.
हा हा हा.
आज काय भाव विक्री झाली?
400 रुपये 500 रुपयाच्या आतच.
आर्यमान का मेघदूत?
मेघदूत असो आर्यमान असो.
भाऊ काय तुमची काय सूचना आहे मार्केटला?
सोबतच काय नाही, तेच माल लय, व्यापारी कमी.
माल नाही,
माल खूप आहे पण व्यापारी कमी आहेत मार्केटला.
अच्छा व्यापारी. तर आपण बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार.
हा बाबा
नमस्कार, तुम्ही कुठून आले?
पारनेर.
पारनेर. किती आणलेत क्रेट विकायला आज?
काय होते 70
काय भाव गेले? अच्छा, भाव झाला नाही. बरं, काय किती वर्ष येतं या मार्केटला?
4-5 वर्षापासून.
काय मार्केटबद्दल काय सूचना?
मार्केटबद्दल काय सूचना द्यायच्या आता?
कामकाज चांगलं आहे. तुमच्या तालुक्यात मार्केट सुरू व्हावं अशी काय मागणी करता का नाही?
आमच्या तालुक्यात कायच मार्केट सुरू हो
लंके साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे ना.
झालं.
ठीक. बनकर साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 14 ऑगस्ट 2025 टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला?
टोमॅटोची बाजार आज 500 रुपयापासून 700 रुपये.
व्हरायटी
व्हरायटीचं तशी आर्यमान आणि मेघदूत पैकी ज्याचे माल क्वालिटी आहे ते मालांची बाजार 6.5-7 रुपये आहे. थोडी हलकी मिडियम 3-3.5 रुपये.
आणि मीडियम आणि साऊला काय बाजारभाव मिळतो?
साऊ 700, 711 रुपये, 650 रुपये घेतलेत आज आम्ही दिली.
आता सध्याचे 500, 700, 750, काही एका दोन वकल 800ने पण गेले.
हो.
बाजारभाव वाढतील, कमी होतील का काय परिस्थिती राहील?
बाजार आता 8-10 दिवस हीच बाजार स्थिर राहील असा अंदाज आहे, 500 ते 700.
आता शेतकरी बांधव असं म्हणतायत की आता व्यापाऱ्यांची संख्या कमी झाली,
आता थोडेसे 15 ऑगस्टमुळे उद्या मार्केट बरीचशी बंद आहे, त्याच्यामुळे कालपासून आजपासून आणि परवा परत दहीहंडी आली, त्याच्यामुळे 2-3 दिवस नाही मार्केट चालू आहे.
मग 15 ऑगस्टला नारायणगावचं मार्केट बंद राहणार? नारायणगावचं चालू राहणार.
हो सगळे
शेतकरी बांधवांना तुमची काही सूचना आहे का?
नाही, काम एकदम व्यवस्थित आहे, चांगलं काम चाललेलं आहे.
बनकर शेटचं काम कसं आहे?
एकदम चांगलं आहे, छान आहे काम.
एकदम चांगलं. तिथे समोर आहे म्हणून नाही. बरं, मार्केटबद्दल काय सूचना?
मार्केटला काय सूचना आहे? जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 14 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. साधारण चांगल्या मालाला बाजारभाव 700 750 पर्यंत बाजारभाव मिळतोय. आर्यमान, मेघदूत, साऊ ह्या व्हरायटी सध्या मार्केटमध्ये आहेत. मेघदूतची व्हरायटी आहे, साधारण 3-4 दिवस टिकते, त्याच्यामुळे त्याला बाजारभाव चांगला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं आहे, आडतदार चांगले काम करतात. त्याचबरोबर या ठिकाणचे जे व्यापारी आहेत त्यांचं सुद्धा नियोजन चांगलं आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यात जास्त पाऊस पडल्यामुळे टोमॅटोच्या पिकावर प्रादुर्भाव वाढला, त्याचा फटका बसतोय. परंतु ज्या मेच्या लागवडी आहेत त्याच्यात शेतकऱ्यांचे चार पैसे चांगले झालेले आहेत. आज 14 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत, आर्यमान आणि साऊ या व्हरायटीला साधारण 500 ते 750 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, माल चांगला निवडून आणला तर चार पैसे अधिकचे मिळू शकतात. बाहेरचे शेतकरी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला आल्यानंतर तालुक्यातील शेतकऱ्यांचं नुकसान होतं, अशा प्रकारच्या सुरुवातीला काही वेळेला शेतकऱ्यांची ओरड असते. ती अवास्तव आहे असं म्हणणार नाही, परंतु खुलं मार्केट आहे, शेतकरी कुठलाही माल कुठेही विक्री करू शकतो. आपला माल जेव्हा दिल्लीला जातो, केरळला जातो, इतर राज्यामध्ये जातो, त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्यांना असं म्हणायचं का तुमचा माल आम्ही घेणार नाही. नारायणगावची मार्केट आंतरराष्ट्रीय मार्केट बनत चाललेली आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची काळजी घ्या, चांगलं पीक तयार करा, त्याचबरोबर प्रतवारी चांगली करून आणा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे चांगले होतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी, या सगळ्या मंडळींचं काम चांगलं राहिल्यामुळे नारायणगावच्या मार्केटचं सध्या सगळीकडे गवगवा पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, 14 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूतला साधारण 500 ते 700 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याच्या पाठोपाठ साऊला मिळाला आणि त्याच्या पाठोपाठ आर्यमान या व्हरायटीला सुद्धा 500, 700, 750 हा बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, प्रतवारी चांगली असेल तर बाजारभाव निश्चित चांगला मिळतो. जे शेतकरी लांबवरनं येत आहेत त्यांना आपली नम्र विनंती आहे, वाहन सावकाश चालवा, वेळेवर पोहोचा आणि घरी सुद्धा वेळेवर जा, कारण घरी आपलं कोणीतरी वाट पाहतंय. वाहन सावकाश चालवलं तर सावकाश घरी पोहोचू शकाल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.